नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो एक भारी मूवीबद्दल माहिती, त्याची रिलीज डेट, त्याची अनाऊन्समेंट, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. नवरा माझा नवसाचा त्याचा दुसरा पार्ट आहे हा. तब्बल 19 वर्षांनी हा मूवी आपल्या भेटीस आला आहे. तो लवकरच थिएटरमध्ये रिलीज होईल आणि नवरा माझा नवसाचा या मूवीमध्ये तुम्हाला नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतील आणि लवकरच हा तुमच्या भेटीस येईल सगळ्या थिएटरमध्ये. Our original conductor is back. Ashok Sarafji या मूवीमध्ये परत तुम्हाला दिसतील. त्यांची कॉमेडी तुम्हाला परत बघायला मिळेल या मूवीमध्ये. त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. यामध्ये पहिल्या मूवीमध्ये ते कंडक्टर होते, आता ह्या मूवीमध्ये TC म्हणून, ओरिजिनल TC म्हणून दिसणार आहेत.
यावेळेचा प्रवास
रेल्वेचा,
कोकण रेल्वेचा.
नवरा माझा नवसाचा
2.
20 सप्टेंबरला हा मूवी थिएटरमध्ये रिलीज होते, तर तुम्ही सर्वांनी पहा हा मूवी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.